महाविकास आघाडी सरकारच्या काळात mahadik विरोधकांची मोट बांधत पाटील मुश्रीफ गटाने गोकुळमध्ये सत्तापरिवर्तन केले. मात्र आता पुढील वर्षात होणाऱ्या गोकुळची पंचवार्षिक निवडणूक चांगलीच गाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीत राजकीय धुरळा उडणार असून अनेकजण मुश्रीफ पाटील गटातून फुटण्याच्या मार्गावर आहेत. जनसुराज्य शक्तीचे नेते विनय कोरे, आमदार चंद्रदीप नरके, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, माजी आमदार राजेश पाटील यांनी देखील पाटील मुश्रीफ गटाला ताकद दिली. पण आता जिल्ह्यासह राज्यातील राजकीय दिशा बदललेली आहे. राज्यातील राजकारणाचे पडसाद जिल्ह्यात उमटले आहेत. अशावेळी गोकुळ दूध संघात सध्या वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif आणि काँग्रेस नेते आमदार satej patil यांची गट्टी कायम असली तरी आगामी गोकुळच्या निवडणुकीत कोणत्याही क्षणी त्याला तडा जाण्याची शक्यता आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांची इच्छा नसली तरी त्यांच्यावर राजकीय दबाव वाढवला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज्यसभेचे खासदार धनंजय mahadik आणि आमदार अमल mahadik यांच्याकडून गोकुळ दूध संघ पुन्हा ताब्यात घेण्यासाठी व्यूहरचना आखली जात आहे. मागील पाच वर्षात kolhapur जिल्ह्याच्या राजकारणात पुलाच्या खालून बरेच पाणी वाहिले आहे. सध्या kolhapur जिल्ह्यातील दहाही मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. महाविकास आघाडी म्हणून काँग्रेसचे आमदार satej patil यांनी गोकुळमध्ये सोबत असणाऱ्या अनेक प्रमुख नेत्यांच्या विरोधात प्रचार केला आहे. शिवाय राजाराम सहकारी साखर कारखान्याचे निवडणूक न लढवण्याचा शब्द दिल्यानंतरही आमदार satej patil यांनी निवडणूक लढवल्याने आमदार विनय कोरे देखील नाराज असल्याचे बोलले जाते. त्यामुळे पुढील वर्षात होणाऱ्या निवडणुकीला कोरे यांच्याकडून satej patil यांना मदत होईल त्याची शक्यता कमीच आहे. गेल्या पाच ते दहा वर्षात काँग्रेस नेते आमदार satej patil यांनी ज्या पद्धतीने mahadik विरोधकांची मोट बांधत गोकुळ काबीज केले, मात्र या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांचा सुफडा साफ झाला. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आल्याने वरिष्ठ स्तरावरून गोकुळ दूध संघाच्या बाबतीत जो निर्णय होईल तोच महायुतीच्या नेत्यांना लागू पडणार आहे. त्यामुळे hasan mushrif यांना देखील गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीत भाजप, शिवसेनेसोबत राहावे लागणार आहे. गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीत महायुतीचे नेतृत्व राज्यसभेचे खासदार धनंजय mahadik, आमदार अमल mahadik करणार असल्याने मुश्रीफ यांना त्यांची साथ द्यावी लागणार आहे. त्यामुळे वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्या निर्णयावरच महायुतीची भूमिका गोकुळच्या निवडणुकीत महत्त्वाचे ठरणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.